पडदा खोल ग आरू. ती काजळाची डबी उचल.
बिट्टू, हे दे, ते दे मम्मीला. तुला ज्यूस पाहिजे? हो. कुठलं पाहिजे? मुलग्याला हे दूध आहे. मग चांगली होती दूध.
कोण कोण लाईव्हला आहेत या पटपट सगळ्यांनी लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोण कोण आहेत लाईव्हला, पटापट सगळ्यांनी जॉईन व्हा. जय भीम, जय भीम. कशा आहात? आज पोळ्याच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करा.
इथे बस बेटा. इथे बस.
Thank you like done केल्याबद्दल.
क्या है?
लाईक केलं बरं का? हो हो, लाईक केलं.
का होय? दोन पैसे, पैसे ले लो. हो गया. मिठाई चाहिए एक?
काय म्हणते, पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडे आज पाऊस वगैरे काही नाही, मस्त वातावरण आहे.
भूख लगी थी.
खुलं वातावरण आहे आज.
Wow, ice cream. दोनों. दोनों मुझे.
पाऊस बंद झाला, 2-3 दिवस झाले. अच्छा, आमच्याकडे पण आज कालपासून पाऊस बंद झालेला आहे. पाऊस नाही आमच्याकडे.
ले लो. पैसे नहीं है, पैसे नहीं है ना, नहीं है. बोल नहीं. मदद के लिए नहीं है. मेरी मम्मी ने नहीं दी थी, पैसे नहीं लेकर जाओ मैंने. ले लो, दो बोली. ले लो. नहीं, पहले पैसे दो. आप ही आना दे. Hello hello.
हाय हाय. लाईक डन करा पटापट. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोण कोण लाईव्हला आहेत या पटापट. लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हला सगळ्यांचं.
बिट्टू.
नहीं, नहीं, नाही खाल्लं.
आपके पतिदेव कहाँ है?
दस दस नेलो नहीं बीच बीच बी नेलो.
लाईक डन करा, लाईक डन करा पटापट.
तीन बस 100 बस 100, हाँ 100 नेलो. नेलो. मला पाणी पियायचे, जाऊ दे, मी ज्यूस.
आपके पीछे भूत है.
वन टू
<laughs> नाही.
वन टू थ्री स्टार्ट. हे बघ. पैसे दो, पैसे दो. पे गया. तू आता करते बघ. मुझे दो ना, पैसे दो. नेलो. आपण दुकान दुकान खेळू ना, जा तू तिकडे. हा, खाली जा खाली. आईस्क्रीम ले लो, आईस्क्रीम ज्यूस ले लो, ज्यूस, मिठाई ले लो. इधर ठेव ना. मिठाई मुझे मिठाई चाहिए. नहीं, मिठाई है, हे ज्यूस है. दो मुझे जूस. जूस नहीं.
घ्या या.
एक्सपायर है, एक्सपायर, खराब हो गया. ये क्या है? जूस. जूस ना. ये ना, ये ले लो. अभी पीऊंगी.
लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं.
घर जाके पीऊंगी. हाँ, ठीक है. मला मसाला पण दो. हाँ, मसाला पण दो और दूध पण दो.
अयांश, पडशील मा.
मुझे मम्मी चांगली थी. हाँ.
चांगल्या फॅमिलीमधून दिसताय लाईव्ह घेण्याचे कारण. एक चांगल्या फॅमिलीमधून दिसताय, लाईव्ह घेण्याचे कारण. यूट्यूब चॅनल चालू केला होता ना, म्हणून वॉच टाइम ते कंप्लीट करायसाठी म्हणून लाईव्ह घेते. अरे, तसं नाही करू अनाया का. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
डाल दे. हाँ.
मम्मी, इकडे ये ना. मम्मी.
काय आरू दीदीला माग ना ग. आरू, तिला दे ग डॉल.
डॉल देऊ?
नाही ना, ते आधीचा माझा चॅनल होता तो
चल ये.
4-5 हजार सबस्क्रायबर झाले होते, वॉच टाइम कंप्लीट व्हायला आला होता आणि तो चॅनल माझा डिलीट झाला. त्याच्यामुळे मग आता नवीन चॅनल मी केलेला आहे. आतापर्यंत त्याचे सबस्क्रायबर माझे खूप झाले असते, कमीत कमी 30,000च्या जवळपास गेले असते. तर तो माझा चॅनल डिलीट झाल्यामुळे मग मी आता हा नवीन चॅनल ओपन केलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक डन करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. नवीन असाल तर लाईक डन करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.
चाहिए? हाँ, चाहिए. और दूध.
दूध, दूध दे. अजून एक दूध. अजून पाहिजे दूध? अजून पाहिजे दूध?
नका.
मसाला पाहिजे? मसाला.
थांबा, मला पाहिजे. आपण कधी पण नाही जाऊ ग, आपण गाव जाऊ ना.
मेरे को आइसक्रीम का इतना बड़ा आइसक्रीम है, आइसक्रीम भी नहीं पसंद है.
पडल पडल अयांश, पडून जाशील मग तू.
आम्ही कधी पण नाही जाऊ ना, झुक पण नाही.
हाय. हाय. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं. तर लाईव्ह मध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा.
खातो.
इतनी बड़ी आइसक्रीम. माझा मसाला माझं दूध.
आपण कुठून आहात? मी ठाण्यावरून आहे. मी ठाण्यावरून आहे लाईव्हला.
क्या चाहिए मुझे? दो दूध. ये दूध नहीं है.
दूध दे.
नहीं है.
दे.
नहीं है, हटो.
कोण कोण लाईव्हला आहेत? पटापट सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाऊस आला का ग?
नहीं.
काय हा अयांश बाबा, अयांश. पाऊस आला, जोरात आला है ना? पाऊसच आहे का?
नाही, पाऊस नाही.
पाऊसच आहे बाई, किती जोरात जोरात आवाज येत आहे.
हो, आला.
बंद कर, खिडकी बंद कर. तुमचे व्हिडिओ बघतो मी, छान असतात. हा, लाईक पण करत राहा, व्हिडिओ रोज बघत राहा आणि लॉंग व्हिडिओ पण बघत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा.
आईस्क्रीम ले लो, आईस्क्रीम, दूध ले लो, दूध. चॉकलेट ले लो, चॉकलेट. टाकतो. दुकान बंद झाला. बंद? हा.
बापरे, का पाऊस येते रे बाबा.
दुकान बंद झाला. बाय. अभी हम घर पे जाते.
बापरे, किती जोरात पाऊस आला. बापा बापा. वॉच टाइम पूर्ण झाला का? नाही झाला, व्हायचाच आहे.
चलो, अभी दुकान करता हूँ. ये सारा सामान. क्या चाहिए मुझे? हे चाहिए, हे. दो.
किती जोरदार पाऊस आला ग. ए अयांश. काय पडशील नाही मग? आरू, त्याला घे ग खाली. अडकला तो. थांब, थांब, थांब. आधी त्याला उचल, उचल, तिथून उचल वर. पडला होता तो, अडकला होता.
पडला, पडला, पडला. अबे पडला, अबे पडला, अबे पडला. अबे थांब अंशू, थांब. तस नाही करू. उभा हो, उभा हो, उभा हो. चला.
दुकान बंद आहे. पाऊस कुठे? पाऊस.
चला. किती जोरात पाऊस येत आहे का? पाऊस किती जोरदार येत आहे.
काय करायचं? ओय, दुकानाला लोकांना झोपावली ना? काय? झोपवली ना? जाऊ दुकान. आणि दुकान दुकान गेलो. हा? आणि दुकान दुकान गेलो.
कोण कोण लाईव्हला आहेत या पटापट.
मम्मी, खाली पडलेली इडली खायला त्याला.
ए, नको देऊ.
नाही फेक.
कोण कोण आहेत लाईव्हला या पटपट. लाईट बंद करा तो तिकडे जा.
नाही. आम्ही काय बोलेल बिट्टू, लाईट चालू कराय.
कर कर, जाऊ दे जाऊ दे, ते लाईट चालू कर म्हणत आहे ना, कर.